नमस्कार, the Indian news, तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील वाढत्या वाहन चोरीच्या घटनांना रोखण्यासाठी high security number plate H S R P योजना सुरू झाली असून या नवीन नंबर प्लेटमध्ये लेझर कोड, विशिष्ट प्रकारचा स्टिकर आणि युनिक आयडेंटिटी नंबर असल्याने वाहनाचे बनावट नंबर प्लेट तयार करणे आता अशक्य होणार आहे. त्यामुळे चोरी झालेल्या वाहनाचा मागोवा घेणे पोलिसांना अधिक सोपे जाईल. गोंदिया वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नागेश के भास्कर यांनी वाहनधारकांना लवकरात लवकर H S H R P नोंदणी करण्याचे आवाहन केले आहे. या नवीन उपक्रमामुळे वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालता येईल, असा विश्वास वाहतूक पोलीस विभागाने व्यक्त केला आहे. या मोहिमेत सहभागी होऊन प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे.
साहेब, सध्या नंबर प्लेट करिता ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. अ, तर नेमके नंबर प्लेट का चेंज करण्यात येत आहेत आणि नंबर प्लेट चेंज केल्यावर वाहनधारकांना काय त्याचा फायदा मिळेल, काय मुख्य उद्देश आहे शासन आणि प्रशासनाचा त्यामागे?
हे पहा, अ, गोंदिया जिल्हा वाहतूक शाखा ही माननीय पोलीस अधीक्षक सो गोरख भामरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक अ, अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. आता जो एच एस आर नंबर प्लेटचा जो आपली मोहीम चाललेली आहे शासनाची, त्याद्वारे आपल्याला ज्या डुप्लिकेट नंबर प्लेट लावून वाहनं फिरतात त्याच्यावर बराचसा कंट्रोल बसणार आहे आणि त्यामुळे जो जेन्युइन वाहनधारक आहे, ज्यांनी चूक केली आहे त्याच्या नावावर तो दंड जाणार आहे आणि एक युनिफॉर्म अशी नंबर प्लेट सगळीकडे आपल्याला महाराष्ट्रात ती दिसणार आहे, जेणेकरून त्याद्वारे खोटी नंबर प्लेट लावून जे गुन्हे होतात त्याच्यावर नक्कीच आळा बसणार आहे.
अ, तर काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला माझं असं सांगणं आहे की सर्वांनी मुदतीच्या आत, शासनाने वेळोवेळी मुदत वाढवलेल्या आहेत, तर आपण मुदतीच्या आत सर्वांनी H S R number plate ह्या बसवून घ्याव्यात आणि शासनाला तसेच अ, परिवहन विभाग, पोलीस यांना सहकार्य करावं, जेणेकरून आम्ही आमचं काम इफेक्टिव्हरित्या पार पाडू शकू.